महायुतीचे खाते वाटप जाहीर. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडे गृह खाते, वजनदार खाती भाजपाकडेच. महायुतीचे खाते वाटप जाहीर. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे गृह खाते, तर Eknath Shinde यांच्याकडे नगरविकास, तर दादांकडे अर्थ खातं. खाते वाटप झाले. आता पालकमंत्री पदावरून रस्सीखेच. रायगड, बीड आणि संभाजीनगरचा पालकमंत्री कोण याकडे लक्ष. राहुल गांधी परभणी दौऱ्यावर, सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांची घेणार भेट. बारामतीकर करणार दादांचा नागरी सन्मान. बारामतीत राष्ट्रवादीकडून शक्ती प्रदर्शन. अर्ज मंजूर, आस आता एकवीसशे रुपयांची. गोंदियात तीन लाख एकसष्ट हजार लाडक्या बहिणींचे अर्ज मंजूर, एक हजार पाचशे सतरा बहिणी अपात्र.